Radhe Radhe, Jai Shrikrishna, Radhe Radhe.
Short guys, go one by one. One by one, help each other.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आज आपल्या ब्लॉगमध्ये. तर आपला ब्लॉग आजचा दिल्लीचा. तर आपण तुम्हाला पूर्ण दिल्लीमध्ये मार्केट कुठे भरतो ते दाखवणार आहे आणि लाल किल्ला ते देखील दाखवणार आहे तुम्हाला. तर तुम्ही बघायला विसरू नका, ब्लॉग एंडपर्यंत बघा. तर चला आम्ही निघतो आता थोड्या वेळानंतर, तर तुम्ही दाखवतो तुम्हाला. चला मित्रांनो, आम्ही निघालो इथनं रूमवरनं. पूर्ण गल्या गल्यात फुल गल्या. आणि मित्रांनो इथे कालपासून भरपूर पाणी पडतो, कंटिन्यू पाणी येते पण, त्याच्यामुळे चालायला पण जागा नाही भेटत. बघू शकता किती खटारा येते, खटारा. मित्रांनो आता आपण आलोय लोटस टेम्पल्समध्ये. खूपच म्हणजे खूपच सुंदर आहे बघा गार्डन बिर्डन.
आपल्याला कमीत कमी आता अर्धा किलोमीटर चालत जायला लागेल, ते लांब आहे भरपूर.
अर्धा किलोमीटर,
ते बघा,
अर्धा किलोमीटर लांब जावं लागेल तिकडे आतमध्ये.
पण याचं गार्डन एवढा सुंदर आहे ना, एकच नाही.
गार्डन बघू शकता किती अतिशय सुंदर असं गार्डन आहे तिथे.
पण आतमध्ये बंद केलं.
आता आम्ही दिल्लीमध्ये 10 ते 15 पॉईंट आहेत, ते तुम्हाला सर्व दाखवणार आम्ही. सर्व जे फिरणार आहे पॉईंट ते तुम्हाला ते बघायला भेटतीलच.
हा,
तर बघा तुम्ही दाखवतो तुम्हाला. हे बघा लोटस टेम्पल, कमळाचा फुल, कमळासारखा आहे तो पण. तर मित्रांनो खूप म्हणजे खूपच प्रचंड प्रमाणात गर्दी आहे तशी, तुम्हाला दाखवतो ना मी. हे बघा खूप म्हणजे खूप पब्लिक येते आणि खूप लाईन आहे. दर्शन आतमध्ये बंद केले त्यांनी. गार्डन बघू शकता किती सुंदर आहे, बघा अतिशय सुंदर असं गार्डन. आम्ही म्हणजे बाहेरनं जाणार आहे कारण की तिकडे आतमध्ये दर्शन बंद केले, पण तिकडे जाऊन पण काय फायदा नाही. फुल फुल म्हणजे फुल गर्दी आहे तिकडची, त्याच्यामुळे आम्ही इकडनंच बघून लांबनच जाणार आहे.
नाही नाही, जाणार आहे पण तो मग
जाणार आहे का तिकडं? जाऊया थोडा पुढे तिकडे, तिकडे देखील फोटो.
फक्त आतमध्ये एंट्री नाही आपल्याला.
हा तेही म्हणजे फुल म्हणजे फुल गर्दी झाली, त्याच्यामुळे तेही दर्शन बंद केले आतमध्ये.
सीधा कर बघ.
तर हा एक पॉईंट आहे लोटस टेम्पल, कमलाचा फुल. तर तुम्हाला अजून भारी भारी पॉईंट बघायला भेटतील, तुम्हाला दाखवतो मी.
A few moments later.
मित्रांनो, आपण निघत लोटस टेम्पल बघितले तर आपण आलोय आता इथे राजघाटमध्ये आलोय गांधीजींची समाधी बघण्यासाठी. तर तुम्हाला दाखवतो समाधी, माहीत नाही मी. तर पाहू शकता तुम्ही खाली समाधी यांची, महात्मा गांधीजी. इथं बाजूचा व्ह्यू पण बघू शकता तुम्ही. गार्डन बघा कसला भारी आहे.
A few moments later.
मित्रांनो, आपण 2 पॉईंट बघितलं, आता आलोय आपण तिसरा पॉईंट बघण्यासाठी, इंडिया गेट बघण्यासाठी आलोय. तर बघू शकता किती पब्लिक आले इंडिया गेट बघण्यासाठी तुम्ही. तर तुम्हाला दाखवतो मी इंडिया गेट. त्या साईडला ना खूप म्हणजे खूपच गर्दी आहे, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे रोडच्या त्या साईडला जायला लागतो, इकडनं रस्ता बंद आहे. बघू शकता इथे चालायला जागा नाही, उभा राहायला जागा नाही, फुल म्हणजे फुल गर्दी आहे गेटच्या खाली. तर मित्रांनो, आता आम्ही काहीतरी खाऊन घेतो, कारण की पोटामध्ये
सकाळपासून आम्ही काहीच खाल्लं नाही, आता एकदम थकलोय. नुसतं गार्डन गार्डन बघितलं दिल्लीमध्ये, फक्त एक चांगला इंडिया गेट बघितला.
आता तेच भरपूर दिवसापासून आम्ही बाहेरच खातो आणि घरची जेवणाची खूप आठवण येते आम्हाला. याला इथं विचारू,
भरपूर म्हणजे असं बोलतो घरी पोचतो कधी असं झालंय.
कारण की इकडं काय म्हणजे काहीच नाही, पंजाबमध्ये देखील नाही चव, आम्हाला कुठेच चव नाही भेटली.
काहीच चव नाही, म्हणजे एकदम असं फिकट फिकट जसं.
दिल्लीमध्ये तरी थोडा थोडा बरा वाटला. तर बघूया आता काय चांगला भेटतो तर खातो आम्ही.
आता आम्ही पार्लमेंटला चाललोय, न्यू पार्लमेंट.
हा
बघू मोदी आम्हाला भेट देतो का.
<laughs> मोदी भेटेल. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जेवणाची टेस्ट असते ती तुम्हाला बाहेर कुठेच भेटणार नाही, कारण की इकडं बाहेर ना काय मीठ नसतो, कधी टेस्ट म्हणजे बिलकुल पण नाही, तुम्ही खाणार पण नाही. आम्ही कसं खातो 10 दिवस झाले आमचं आम्हाला माहिती आहे. ते बघूया आता इकडची दिल्लीमध्ये काय चांगलं भेटतं तर ते खाऊया आपण. तर चला, मोमोज यांनी मोमोज घेतले खायला.
मोमोज मोमोज.
तर बघूया आता दुसरा पॉईंट कोणता आहे तुम्हाला दाखवतो मी.
1 hour later.
तर मित्रांनो, आपण आलो आता राष्ट्रपती भवन आणि पार्लमेंटला. तर तुम्हाला दाखवतो मी पार्लमेंट आणि राष्ट्रपती भवन. तर मित्रांनो, आता आपण आहे पार्लमेंटच्या समोर. तर दिल्लीमध्ये तुम्हाला बघायला भेटेल पार्लमेंट आणि राष्ट्रीय भवन. राष्ट्रीय भवन आपल्या बॅक साईडला आहे आणि पार्लमेंट तिकडे आहे. पाहू शकता तुम्ही, फुल सेक्रेटरी आहे तिथे.
The next day.
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. वाजले 6:30. तर आम्ही चाललोय आता दिल्लीवरनं मथुरा चाललोय. आजोबा आणि 2-3 पॉईंट आहेत ते मला तेवढं नाव नाही त्यांचं माहिती. तर बघूया आपण कोणते कोणते पॉईंट आहेत ते तुम्हाला दाखवतो मी आज. आणि मित्रांनो, सातवा आजोबा आणि वृंदावन आणि मथुरा, तर हे 3-4 पॉईंट आहेत ते सर्व बघूया आपण.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
तुम्हाला दाखवतो मी श्रीकृष्ण जन्म कुठे झाला होता, तर तुम्ही ते बघायला विसरू नका. सर्व माहिती तुम्हाला देखील या ब्लॉग मध्ये बघायला भेटेल. तर चला मी निघलो सर्वजण. तर मित्रांनो, आता आपण आलोय आग्रामध्ये, तर सातवा आजोबा बघण्यासाठी. तर बघूया आपण, तुम्हाला दाखवतो मी ताजमहल. ताजमहल बघण्यासाठी आलोय आपण आग्रामध्ये. तर तुम्हाला बघायला भेटेल. सर्वजण निघल्यात, तर बघून तुम्ही. तर चला तुम्हाला पुढे दाखवतो मी, कारण की तिकडे आम्हाला चांगला 1 किलोमीटर सोडतो. 10-10 रुपये शेड घेतले आमचे ना, आम्हाला 500 मीटर वरती सोडलं त्याने. आता बोलतो इथनं चालत जा म्हणलं आता. तर आता आम्ही चालले चालत चालत सर्वजण, ते बघू शकतो तुम्ही. तर मित्रांनो, आता ताजमहलमध्ये जाण्यासाठी तिकीट आहे 50 रुपये प्रवेश फ्री. तर आता आम्ही तिकीट काढण्यासाठी आलोय. यांना असं वाटलं पोरांना तर फ्रीमध्ये आहेत, तर काढून घेतो आम्ही. त्यामुळे इथे काढतो मी तिकीट 50 रुपयाला. मित्र तुम्ही पाहू शकता ताजमहलच्या आतमध्ये जाण्यासाठी तिकीट कशा प्रकारे देतो मी, डॉलर देतो नाही आणि पावती सर्वांना आम्ही दिल्यात. सर्व बसल्यात चालल्यात, विदेशी लोक देखील चालल्यात. तर आम्ही देखील निघतो आधी इथनं. तर चला, तर ताजमहल प्रवेश इकडनं आहे, तर आपण ताजमहलमध्ये प्रवेश करूया. फुल चेकिंग चालू आहे त्याची. तर तुम्ही गेट पाहू शकता ताजमहलचं, त्याच्यातनं आपल्याला आतमध्ये जायचं आहे. तर जाऊया आपण, चला आतमध्ये जाऊ चला. तर मित्रांनो, ताजमहलच्या आतमध्ये येण्यासाठी भरपूर चेकिंग करतात आणि विदेशी लोक तर भरपूर येतात ताजमहल पाहण्यासाठी. फॉरेन कंट्रीतल्या लोकांना भरपूर आहेत, भरपूर. चला आपण आतमध्ये बघूया.
तर मित्रांनो, खूप म्हणजे खूपच सुंदर अशी रचना केली त्याची. खूप म्हणजे खूपच सुंदर असा ताजमहल आहे. बघण्यासाठी पण खूपच सुंदर वाटतो. पहिले काळात कसं बनलं असेल काय माहिती, पण खूपच भारी आहे. आणि बॅक साईडला पण ती तशी गुफा आहे, हे बघा, दाखवतो तुम्हाला मी. तशी जुना रस्ता आहे, तो बंद आहे त्यांचा. खूप म्हणजे खूपच सुंदर असा ताजमहल.
A few moments later.
मित्रांनो, आपण आलोय मथुरामध्ये. तर मथुरामध्ये श्रीकृष्ण जन्म झाला होता. तर आपण श्रीकृष्ण जन्मभूमीमध्ये उभा आहेत. तर आपण चाललोय आता आतमध्ये. तर बघू शकता तुम्ही प्रवेशद्वार श्रीकृष्ण जन्मभूमी. तर आतमध्ये गेल्यावर तुम्हाला दाखवतो, बघूया. तर चला, बसमध्ये मस्त आम्ही पैकी एक झोप काढली, लय भारी झोप काढली एक. मंदिरामध्ये मोबाईल अलाउड नाहीये, तर आम्ही आता इकडं बघतो आता लवकर भेटतो का. सगळं मोबाईल जमा केले. मित्रांनो, मस्तपैकी दर्शन झालं आमचा, कारण की आतमध्ये फोन अलाउड नाही, पॉकेट अलाउड नाही, घरेल पण नाही, कोणतीच गोष्ट म्हणजे कोणतीच वस्तू अलाउड नाही. फक्त आतमध्ये बघण्यासारखं खूप छान आहे आणि सिक्युरिटी टाईट असल्यामुळं कोणतीच गोष्ट नेऊ शकत नाही तुम्ही. तर दर्शन वगैरे एक नंबर झाला, आतमध्ये बघण्यासारखं तर खूपच सुंदर आहे. तर चला आता आम्ही चाललोय, दुसरा पॉईंट आहे तो बघूया तुम्हाला. तर बघूया आपण नेक्स्ट पॉईंट कोणता आहे, तर तुम्हाला तो नक्कीच बघायला मिळेल. तर तुम्हाला मी तो पॉईंट दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर चला बघूया आपण पुढं.
A few moments later.
आले श्रीकृष्णाच्या नगरीमध्ये, UP मध्ये आलोय. तर आता पहिले कुठं होतं? मथुरा. मथुरामध्ये आम्ही दर्शन घेतलं. आता आलो इकडे सीन कुठं आलं आपण आता?
प्रेम मंदिर.
प्रेम मंदिर. प्रेम मंदिर, आता प्रेम मंदिराकडे चाललोय आम्ही आता चालत चालत सर्व. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही प्रेम मंदिर. तुम्हाला दाखवतो इथलं मी व्ह्यू चांगले चांगले. प्रेम मंदिर.
तर मित्रांनो, आपण आलोय वृंदावनमध्ये. प्रेम मंदिर आहे, खूपच सुंदर असं प्रेम मंदिर आहे, तुम्हाला दाखवतो मी, तर पाहू शकता.
आम्ही फोटोशूट केलेली आहे लगेच.
तर पप्पे सर काय बोलाल मंदिराबद्दल तुम्ही?
अजून काहीच नाही सांगू शकत तुम्हाला.
<laughs> दोन शब्द बोला जरा, कारण की इथलं वातावरण एक नंबर म्हणजे चांगलं वाटतं, एकदम सुंदर असा फुल म्हणजे फुल एकदम शांत वाटतं. तर तुम्ही नक्की येऊन बघा इथेशी. खूप म्हणजे खूपच प्रचंड प्रमाणात गर्दी आहे इथेशी, फुल क्राऊड आहे, फुल क्राऊड आहे, चार साईडनं पब्लिक आहे इथेशी. तर विकी वायला विचारूया आपण, कसं वाटलं तुम्हाला इथेशी वृंदावनमध्ये प्रेम मंदिराकडे आले त्यामुळं?
काय बोलता?
तर भाई कसं वाटलं तुला मंदिराकडे इथं येऊन?
मंदिर म्हणजे एकदम स्वर्गच आहे. प्रेम मंदिर म्हणजे श्रीकृष्णांचं मंदिर आहे एकदम.
वातावरणाबद्दल काय बोलशील इथल्या?
एकदम थंड वातावरण झालं. एवढं पूर्ण एरियात गरमी लागते, पण इथे एकदम थंड थंड लागते. एकदम एकदम कूल असं वाटतं. एकदम गरमीतनं डायरेक्ट असं एसीच्या वातावरणात आलेलं आहे.
तेच बोलतो मी, खूप म्हणजे खूपच एकदम शांत वाटतं एकदम इथेशी श्रीकृष्णाच्या नगरीमध्ये. तुम्ही देखील येऊन बघा एकदा इथेशी. राधे राधे, जय श्रीकृष्ण, राधे राधे. पालखी दाखव, पालखी दाखव. तर मित्रांनो, आपल्या पाठीमागे पालखी आले, तुम्हाला दाखवतो मी, श्रीकृष्णाची पालखी आले. राधे राधे. तुम्ही देखील दर्शन घ्या. राधे राधे. तर आपण चला मंदिराकडे चाललोय, मंदिरामध्ये दर्शन घेतो जरा सर्वजण. प्रेम मंदिर अतिशय सुंदर असं मंदिर, मी लाईफ मध्ये पहिल्यांदा एवढं सुंदर बघितलं. आणि बाजूला एवढं सुंदर गार्डन आहे आणि मूर्ती देखील सजवल्यात ना, खूपच भारी.
तर मित्रांनो, आता आपण इथेशी विश्रांती घेतले, श्रीकृष्णाच्या नगरीमध्ये बसलोय आपण. तर यांना विचारूया आपण, यांना कसं वाटलं श्रीकृष्ण नगरीमध्ये येऊन. तर आकाश भाई, कसं वाटलं तुला?
मला एक नंबर वाटला.
हा?
एक नंबर वातावरण.
तर मित्रांनो, संध्याकाळचा टाइम आहे, अजून मंदिराची इकडची लाईट चालू झाली नाही, तरी पण थोडी लाईट चालू झाली. बघा किती सुंदर वाटतं, तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे बघा. अजून प्रॉपर पूर्ण बाजूची लाईट चालू झाली नाही, तर किती सुंदर आहे मंदिर. खूप म्हणजे खूपच प्रचंड प्रमाणात श्रीकृष्णाचे श्रद्धालू येतात.